हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज नैवेद्यासाठी आपण लापशी बनवतोय. हे बघा, गव्हाची अर्धा किलो लापशी आणि अर्धा किलोला थोडासा गुळ कमी कापलेला आहे त्यातला. आणि त्यासाठी सामान बघा, वेलची घेतली, अजून बारीक करायची ती आपल्याला साखरेत बारीक करायची. हे थोडे वरून टाकायला केले. हे आपल्याला त्यात मिक्स करायचे ड्रायफ्रूट. हे काजू आहे, मनुके आहेत, बदाम आहे आणि हे अक्रोड आहे. अक्रोड अक्रोड आपण लापशीमध्ये टाकणार आहे. चला तर आता आपल्याला लापशी भाजून घ्यायची. त्यासाठी हे बघा, हे तूप आहे, तूप हे गावाकडून आणलेलं आहे बाटलीत तूप. हे बघा आळले ते आता मी पागळावले, पागळून पागळून ही बाटली अशी झाली. चला तर आता आपण तूप टाकणार आहे कढईत. कढई ठेवली, इकडे गरम पाणी ठेवले आपण करायला लापशीत वाटायला. हे बघा, तूप वतते मी. आपल्याला ह्यात लापशी भाजून घ्यायची चांगली. हे बघा, आता तूप टाकले आपण आणि त्याच्यात आता लापशी टाकली आपण, भाजून घेणार आहे लापशी चांगली चांगली लाल लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. गॅस जरा वाढवते मी ही, म्हणजे भाजेल पटकन. चला तर आता आपण भाजून घेऊया. लापशी भाजत आली आता आपली. आता आपण गरम पाणी केलंय ना, ते वतणार आहे आपण शिजायसाठी. हे बघा, पाणी उकळलंय. आता गॅस बंद करू आपण. लापशी पण आपली भाजलेली. आता त्यात आपल्याला ही उकळलेलं पाणी वतायचंय. चला तर वतून घेऊ आता. लागलंच तर परत नंतर ते गरम पाणी थोडंसं टाकायचं. आता एवढंच पाणी वतायचं आणि ह्यातच शिजून द्यायचे. चला तर आता शिजून देऊ आपण लापशी. हे बघा, वेलदोडे घेतली तेवढे मी. आता ही साखर घेतली, त्यात आपण टाकणार आहे वेलदोडे आणि वाटून घेणार आहे. असे बारीक होत नाहीत लवकर, म्हणून मी अशीच वाटून घेते साखरेत टाकून. चला आता आपण वाटून घेणार आहे वेलदोडे. चला आता झाकण काढू आपण त्याच्यावर.
शिजत आली आता आपण त्यात सगळं सामान टाकणार आहे, ते ड्रायफ्रूट हे सगळं टाकणार आहे. चला तर आता एक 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 टाकून घेऊ आपण. हे बघा, काजू, अक्रोड, बदाम आणि मनुके. चला तर आता सगळेच ओतून घेऊ. हे बघा, गुळ आपण बारीक करून घेतलाय. 400 ग्रॅम गुळ आहे हा, अर्धा किलो लापशी आहे. तर त्यात आपण हा सगळा टाकणार आहे. आमच्यात गोड लागतं, सपक आवडत नाही कुणाला. तर हे गुळ पण ही आपण कालवून घेणार आहे आता सगळा. चला आता मिक्स करून घेऊ सगळं. आता थोडंसं पाणी सुटेल गुळामुळं, तर ती लापशीत मुरलं ना छान लागतं. परत पाणी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चला मिक्स झालेलं आहे. आता आपण परत झाकण ठेवणार आहे थोडा वेळ. हे बघा, थोडा वेळ असं झाकण ठेवून देणार आहे आपण. वेलची पावडर टाकणार आहे आता आपण. वेलची पावडर राहिली होती टाकायची, साखरेमध्ये मी बारीक करून घेतली. चला आता चांगलं मिक्स अजून करून घेऊ आपण. वास किती छान येतोय लापशीचा. चला आता गुळ वितळून द्यायचा आपल्याला सगळा. हे बघा, सगळं मिक्स करून घेतले. आता हे गुळ वितळायला लागला ह्याच्यात. थोडंसं अजून आपण झाकण ठेवणार आहे, थोडा वेळ झाकण ठेवायचं. चला मस्तपैकी आता आपली लापशी गुळातली शिजलेली मस्त प्रसादासाठी लापशी बनवली मी. आज तिसरा गुरुवार, तिसरा गुरुवार आहे आज. चला आता आपण प्रसादासाठी वाटीत काढून घेऊ थोडी. तर कशी झाली आपली लापशी सांगा.
त्यात पण टाकलेत काजू बदाम, पण मी अजून टाकते याच्यावर. चला तर मग आपण ही आता देवापाशी नैवेद्य ठेवणार आहे. तर कसं झाली लापशी सांगा मला कमेंट करून. हे बघा, आपल्याला आता हे देवापाशी ठेवायचंय. ह्याच्यात पण टाकलेत मी काजू बदाम, पण अजून टाकते. छान झालेली लापशी. झाकून ठेवूया आता आपण. नैवेद्यासाठी घेतली काढून. हे बघा, गरमागरम लापशी. बघा, अर्धा किलोची एवढी झाली. चला तर मग सकाळी आपलं खिचडीचं नैवेद्य दाखवलेला, शेंगदाणा आणि साखर ठेवलेली, दूध ठेवलेलं. हे बघा, पाणी आहे इथं. आणि हे आजचा नैवेद्य. चला आता आपण इथंच ठेवून देणार आहे ही वाटी नैवेद्याची. चला तर मग आजचा नैवेद्य लापशीचा कसा वाटला तुम्हाला सांगा. दिवाबत्ती झालेली, अगरबत्ती गेली विझून. चला तर अजून आपण बाकी स्वयंपाक आहे दुसरा. तर लापशी कशी झाली सांगा मला. चला तर मग बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन कोण असतील त्यांनी. चला, जय श्री महालक्ष्मी.